विचार जानेला सब्स्क्राईब आणि शेअर करा पिकांच्या अंतिम संस्कारची जी पत्रिका सोशल मीडियावर व्हायरल झाली होती त्या पत्रिकेच्या अनुसार शेतकरीने खरंच पिकांवर रेटावेटर चालवून पिकांचे चा अंत्यसंस्कार केले दिवसा तालुक्यातील के सुजातपूर येथील शेतकरी दयाराम राठोड यांनी सततच्या पावसामुळे झालेल्या शेतीचे नुकसानीकडे शासन दुर्लक्ष करत असल्याने हाताश होऊन पिकांचे अंतिम संस्कार केले शेतकरी दयाराम राठोड यांच्या शेतातील संपूर्ण सोयाबीन पीक अतिवृष्टीमुळे नष्ट झाले आहे त्यांनी प्रशासनाकडे वारंवार अर्ज केले तरी देखील कोणतीही मदत किंवा पंचनामा झालेला नाही आहे यामुळे त्यांनी जे म्हटले होते की अंतिम अंतिमसंस्कार करणार ते त्यांनी बावीस सप्टेंबरला सोयाबीनच्या पिकांवर रेटावेटर चालवून सत्य केले आणि सोयाबीनचे पूर्ण पीक शेतातून नष्ट करण्यात आले या कार्यक्रमाची पत्रिका कृषी अधिकाऱ्यांना सुद्धा पोहोचविण्यात आली होती एवढेच नाही तर कार्यक्रमाच्या दिवशी येणाऱ्या प्रत्येकाला अल, शेतात अल्पोहारची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती त्या निमंत्रण पत्रिकेत त्यांनी पीक नष्ट करण्याचा समारंभ असल्याचं नमूद केलं होतं आणि शेतातून पूर्ण पीक देखील नष्ट केलं त्याचबरोबर त्यांनी शेतात बकऱ्या आणि मेंढ्यांना चारवून शे, शेवट चा शेत शेवटचं शेतमालही संपवून टाकलं या कृत्यातून एका शेतकरीची शासनाविरुद्ध निराशा दिसत आहे आणि हा निषेध केवळ वैयक्तिक नसून शासनाच्या निष्क्रिय विरोधात शेतकऱ्यांचा वाढता आक्रोश आहे त्या पार्श्वभूमीवर शासनाने तातडीने दखल घेऊन शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आता जोरात होत आहे आज आपण पाहत आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये आपण तिवसा तालुक्यात शेंदुरा बुजुर्ग या शेतशिवारात सुजातपूर मौजामध्ये आहे शेतकरी दयाराम राठोड या नावक शेतकऱ्याने एक अनोखा उपक्रम राबवला होता प्रशासनाला निमंत्रण पत्रिक दिली होती की घटस्थापनेच्या मूर्त्यावर माझ्या मध्ये या आणि नाश्ता नाश्ता नाश्तासुद्धा करा आणि रोटावेटर चालवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आपण पाहता प्रत्यक्षात सोयाबीनचं किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे अक्षरशः या सोयाबीनला एक शेंगसुद्धा राहिलेले नाही गेल्या दीड दोन महिन्यापासून सततच्या पावसामुळं मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं मोठं नुकसान झालं आहे या सोयाबीन या पिकाचं सुद्धा मोठं नुकसान झाला आहे कपाशीचे बोट सुद्धा सडून गेलेले आहे येणारा आता समोरचा काळ हा सणासुदीचा दिवस आहे शेतकऱ्यापाशी आता नवीन पीक उभारणीसाठी चण्यासाठी गव्हासाठी पैसा शिल्लक राहिलेला नाही आहे आणि शासनाला वारंवार निवेदन देऊन या शेंद्रा ग्रामवासी आणि शेंदा सुजातपूर मौजातले संपूर्ण गावकरी शेतकरी त्यांना निवेदन दिले तुम्ही या आमच्या बांधावर प्रत्यक्षात या तुम्ही कागदावर जे काही लेखाजोखा तुम्ही तिथं पाठवला असाल ते आम्हाला मान्य नाही तुम्ही आमच्या शेतात या प्रत्यक्ष नुकसान किती झालेलं आहे हे याची पाहणी करा आणि त्या आधाराने आम्हाला नुकसान भरपाई द्या आज एवढी बिकट अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे का विचारू नका संपूर्ण पीक उद्ध्वस्त झालेले आहे कोणतंच प्रशासन इथं येण्यास तयार नाही आज बच्चू भाऊ सारखे नेते शेतकऱ्याचा आवाज जे उचलत आहे त्यांचे प्रतिनिधी म्हणून आज संजीवभाऊ देशमुख या ठिकाणी येऊन गेलेले आहे त्यांनी प्रत्यक्ष व्यथा शेतकऱ्याच्या जा जाणून घेतलेले आहे आम्ही जर शेतकऱ्या शेतकऱ्यांनी शेत प्रशासनाला गांजा लावण्याची परवानगी जी परवान मागितली तर आम्हाला ते देणार नाही परंतु या ठिकाणी जर समजा चुकून दोन चार जागा लागले एखाद्या समजा गावातल्या पोलीस पाटील किंवा अर कोणी एखाद्या व्यक्तीने जर फोन केला तर संपूर्ण प्रशासन हळहळून जागा होऊन या ठिकाणी संपूर्ण टीम धावतील पण इथं शेतकरी मरणाच्या अवस्थेत निर्माण झालेला आहे मरणावस्था निर्माण झालेली आहे फाशी घेण्याच्या तयारीत सुद्धा इथं शेतकरी अशी अवस्था निर्माण झाली आहे पण कोणताच प्रशासनाचा अधिकारी इथं येऊन सांत्वन करण्याची सुद्धा त्यांची तयारी नाही शेतकरी एवढा भिकाडा नाही की तुमच्या पैशाच्याच भरोशावर तो जगेल शेतकऱ्यामध्ये ताकद आहे की तो स्वतः किती नुकसान झाला तरी पुढच्या वर्षीसाठी तो सक्षम तो कुठूनही खर्च आणन काहीतरी गहाण ठेवण पण राहीन पण प्रशासन या नात्याने तुमची जबाबदारी आहे की तुम्ही शेतकऱ्यापाशी जा आणि त्यांची सांत्वन करा एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो आणि संपूर्ण आज पीक नष्ट झाला आहे शासनाला वे लौकर या निमित्तानं मी सांगू इच्छितो की तुम्ही सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर येणाऱ्या दिवाळीच्या आतमध्ये त्यांना निधी द्या एवढीच मी विनंती या ठिकाणाहून करतो तुळसा तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने थैमान मांडलेलं आहे आणि त्यात तुळशा तालुक्यातल्या काही शेतकऱ्यांना म्हणजे नव्वद टक्के शेतकऱ्यांना सोयाबीन होणार नाही कपाशी होणार नाही अशा परिस्थितीमध्ये आपण शेंदोळा बुजुर्ग येथे उभा आणि शेंदोळा बुजुर्ग येथील दया आठवड्यांनी आपल्या स्वतःच्या शेतामध्ये सोयाबीनमध्ये रोटावेटर टाकलेला आहे ही लाजिरवाणी गोष्ट आहे आणि सरकार अजूनही जाग होत नाही त्याच कारणामुळे हे रोटावेटर फिरवण्याची वेळ आलेली आहे या जो प्युअर शेतकरी आहे जो शेतीच्या भरुशावर जगतो तरी जगाव आणि मराव कसा हा एक प्रश्नचिन्ह आहे त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे की प्रत्येकाच्या बांधावर जाऊन तुम्ही सोयाबीनचं नुकसान किती झालं हे तरी पहा हे पाहण्याची गरज आहे त्यानंतर मग सरकार मदत देईल पण सरकारनंही तोंड उघडलं पाहिजे मदतीचं पण सरकार बोलायला तयार नाही त्यामुळे सरकारचा निषेध आणि प्रशासनाचा निषेध म्हणून आज हे रोटा ऑर्डर फिरवण्याचा कार्यक्रम आता इथं आयोजित केलेला आहे